नमस्ते, चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण थंडीनिमित्त पाहणार आहोत आलेपाकच्या वड्या. चला मग सुरुवात करूया. इथे मी आलं घेतलेलं आहे. आता स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. म्हणजे आल्याला माती वगैरे चिटकलेली असतील ते काढून घ्यायचं स्वच्छ. आलं स्वच्छ धुवून झालेलं आहे. आता काय करायचं, त्याचं पाणी निथळून द्यायचं आहे. इथे अद्रक स्वच्छ धुवून आणि पाणी निथळून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे अद्रकाच्या वरचं सालपट आहे ना ते काढून टाकायचं आहे. अशा प्रकारे अद्रकाचा सालपट वरचं काढून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे सर्व अद्रकचं वरचं सालपट काढून झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हे अद्रक घेऊन त्याचे छोटे छोटे पीस करून घ्यायचे आहे. अद्रकचे पीस छोटे छोटे करून झालेले आहेत. अद्रकचे छोटे छोटे पीस करून झालेले आहेत. आता ते एका मिक्सरच्या भांड्यात घ्यायचे आहे आणि मिक्सरला लावून घ्यायचं आहे. अद्रक बारीक करून झालेली आहे. आता यामध्ये एक वाटी साखर घालायची आहे आणि पुन्हा एकदा मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता अद्रक आणि साखर एकदम छान अशी बारीक झालेली आहे मिक्सरला लावल्यामुळे. आता काय करायचं, शेगडी चालू करायची आहे आणि पॅन ठेवायचं आहे शेगडीवर आणि एक चमचा साजूक तूप घ्यायचा आहे. यामध्ये अद्रक आणि साखर हे आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे ते घालायचं आहे. आणि आता यामध्ये एक चमचा विलायची पावडर घालायची आहे आणि किंचित मीठ घालायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता आलेपाकचं मिश्रण जमून आलेलं आहे. आता आपण काय करूया, शेगडी बंद करू आणि इथे एका ट्रेला साजूक तूप लावून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण या ट्रेमध्ये घ्यायचं आहे. ही प्रोसेस जरा पटकन करायची आहे. हे जर मिश्रण थंड झाले ना तर आपल्या आलेपाकच्या वड्या होत नाही.
पसरवून घ्यायचं आहे. पसरवून झाल्यानंतर काय करायचं, सुरीच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने असे वड्या पाडून घ्यायच्यात आणि थंड व्हायला ठेवायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आलेपाकच्या वड्या थंड झालेल्या आहेत. आता काय करायचं, यातल्या वड्या दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्हाला आलेपाकची रेसिपी आवडली की नाही कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका.